माझ्यासोबत आता काही तरुण मंडळी बसलेली आहे, जे चिर तरुण म्हणता येईल आपल्याला आणि जीवनाचा खरा आनंद घेत असलेली आणि त्यांच्या ज्या आता सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या पार करून 7:30 वाजता इथे आलेले आहेत. सो काका, तुम्ही इथे आलात, या हॉटेलला नेहमी येतात का?
रोज येतो, रोज.
रोज?
आणि गेली 10 वर्ष येतो.
गेली 10 वर्षापासून तुम्ही इथे येता?
10 वर्ष रोज इथे येतो.
अरे.
सकाळी आम्ही फिरतो, फिरून झाल्यानंतर बरोबर 7:30ला तिथून निघतो आणि इथे येतो.
हा. क्या बात.
इथे 1.5 कप चहा घेतो.
1.5 कप?
हो, आणि नंतर परत जातो.
हा. क्या बात आहे. कसा वाटतो इथला चहा?
एक नंबर, एक नंबर.
अच्छा.
आणि नुसतंच नाही, म्हणजे आता या हॉटेलशी आमचं इतकं रिलेशन झालेलं आहे की इतर वेळेला सुद्धा रस्त्यावरनं जाताना आम्हाला इकडनं असं छान मन मोहरून येतं.
हा. क्या बात, क्या बात.
कृष्ण विजय म्हणजे home away from home.
Home away from home.
आणि
Yes.
क्या बात आहे.
एखाद दिवस आलं नाही तर त्यांना चुकलं चुकल्यासारखं वाटतं.
बर.
एखाद दिवस जर आम्ही आलो नाही तर ते विचारतात, का हो, काल का नाही आले तुम्ही?
बर. बर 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 क्या बात, क्या बात. आणि चहाबद्दल काय म्हणाल काका, कसा आहे चहा?
चहा सुंदर.
एकदम उत्तम.
उत्तम.
एकदम.
क्या बात, क्या बात. सो तुम्ही आउट ऑफ 10 किती मार्क द्याल?
आम्ही आउट ऑफ 100% 9 मार्क्स तर नक्कीच देऊ.
9 मार्क्स.
हा, 9 मार्क्स एक थोडस कसं, काही काही वेळेस आम्हाला इथे जागा मिळत नाही, गर्दी होते, गर्दी होते.
एक मार्क कसला काढला? <laughs> ओके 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 ओके.
आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं की त्यांनी आमचे चेअर्स रिझर्व
चला.
Reserve करावे.
करून ठेवावे.
अच्छा, रिझर्व करावे तर रिझर्व टाकून ठेवायला पाहिजे.
ते विसरतात.
तरुण मित्रांसाठी हा रिझर्व टेबल आहे असं टाकायला पाहिजे.
त्यातले सर्वात तरुण हे आहेत.
क्या बात, क्या बात,
92 years,
He is 92.
क्या बात आहे.
नाही, सगळे 75च्या पुढे,
92.
हो.
सगळे 75.
above 75 we are all.
इथला चहा पिल्यामुळे 92.
क्या बात, क्या बात. सो जर तुम्हाला जर असंच तरुण व्हायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे Shrikrishna Vijay hotel, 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 hotel. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी आलेलो आहे आता हॉटेल कृष्ण विजय, जे आहे गंगापूर रोडला. स्पेशल मिसळ आहे इथली, सुंदर अशी. आता वाजलेले आहेत 7:15 आणि तरी बघा इथे मिसळ चालू झालेली आहे. नाशिककर मिसळ हे सकाळी खाण्यासाठी प्रिफर करतात आणि हे आहे गंगापूरचं हॉटेल सुप्रसिद्ध असं कृष्ण विजय. सो दादा, काय काय बनतं आपल्या इथे?
आपल्या इथे मिसल, वडा, रस्सा, उपमा, पोहा, इडली, वडा सांबार, मसाला डोसा, उत्तप्पा.
आणि ओके, आणि स्पेशल आपली मिसळ आहे, राईट?
एक नंबर मिसल.
ओके, सो आमच्यासाठी एक आता बनवा एक मिसळ आणि एक शेवरस्सा.
बरं, ठीक आहे.
येस. सो आता मिसळ आणि शेवरस्सा बनतोय इथे, बघा कसा बनतो बघूया आपण. येस. आणि काय प्लेट आहे?
हे 80 रुपयाला आहे.
ओनली 80 रुपीज. हां, आधी काय आहे त्याच्यात?
याच्यात सेव, दोन प्रकारचे सेव, जाडी आणि बारीक.
ओके ओके ओके.
त्याच्यानंतर रेषा, हा रस्सा.
ओके.
हे झाले सेव रस्सा.
अच्छा, शेवरस्सामध्ये फक्त एवढंच, म्हणजे पोहे नाही आहेत.
हां. पोहे नाही.
ओके.
पोहे पाहिजे तर चालतो, तसं काही नाही.
नाही नाही. आणि आता दुसरं बनते मिसळ, ही बनते. ओके ओके ओके.
याच्यात पोहा, मोठे आणि बारीक सेव आणि एवढा मडिके आणि हा रस्सा.
अच्छा, म्हणजे याच्यात फक्त पोहे एक्स्ट्रा असते शेवरस्सा सोडून.
हां.
ओके. ही 80 रुपीज. हां, आणि त्याच्याबरोबर काय काय येतं?
दोन पाव आणि एक वाटी दही, दोन एक पापड.
हां, द्या.
हे लावा रे भाऊ.
ओके. सो मित्रांनो, ही झालेली आहे इथली मिसळची प्लेट, आता रेडी झालेली आहे, बघू शकतो आपण. ही आहे मिसळ, पापड, 2 पाव आणि रस्सा, आणि ही आहे तरी जर आपल्याला लागली तर, आणि हा एक कांदा. सो आपण टेस्ट करणार आहोत ही. खूप प्रसिद्ध अशी मिसळ आहे गंगापूर रोडला. जास्त स्पायसी पण नाही आहे, आणि जर तुम्हाला स्पायसी हवं असेल तर तुम्ही हे टाकून स्पायसी बनवू शकता. सो छान आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला गंगापूर रोडला, कॉलेज रोडला जो पॅरल रोड जातो तिथेच हॉटेल कृष्ण विजय यांचं हॉटेल आहे. बसायला जागा चांगली आहे, विथ फॅमिली पण तुम्ही येऊ शकता आणि मिसळचा आस्वाद घेऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याच्यात तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पित राहा आणि त्याच्याबरोबर थोडा व्यायाम पण करत राहा. धन्यवाद, धन्यवाद.